नमस्कार, Maharashtra Bhushan News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता पाहू बातम्या विस्ताराने.
सोनंद गावात श्रीकांतदादा देशमुख यांचा संवाद दौरा व कॉर्नर सभा संपन्न. श्रीकांतदादा यांनी अकलूजच्या झिपऱ्याला दिले जाहीर आवाहन, तुरी पेरल्यावर मटकी उगवत नसते. सोलापूर जिल्हा दक्षता व संनियंत्रण समितीचे विद्यमान सदस्य व सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी बिनविरोध सदस्य श्रीकांतदादा देशमुख यांचा सांगोला तालुक्यातील सोनंद गावामध्ये जनसंवाद दौरा व कॉर्नर सभेचे नुकतेच आयोजन करण्यात आले होते.
अखंड हिंदुस्थानचं दैवत आदर्श राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज, जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, थोर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर, आद्य क्रांतीवीर नरवीर उमाजी नाईक, महात्मा बसवेश्वर, मौलाना आझाद, संत गाडगे बाबा, अशा अनेक ना अनेक महामानवांना आजच्या या पवित्र दिनी मी अभिवादन करतो. आणि थोडा मधल्या काळामध्ये माझा एक वर्षाचा थोडा गॅप पडला, त्याचं कारण या गावामध्ये मला सांगावं लागेल. तुम्हाला माहिती आहे, काही लोकांनी राजकारणामध्ये श्रीकांत देशमुखाला कसा रोखायचा तर सुपाऱ्या देऊन त्या ठिकाणी प्रयत्न आमच्या गावामधनं झाला. तो विषय आपण बघून घेऊ, परंतु या ठिकाणी मला जाणून बुजून सांगायचं आहे, जी व्हायरल क्लिप माझी झाली ती पहिली माळशिरस तालुक्यामध्ये झाली आणि ती कोणी जाहीर केली आणि कोणी त्या ठिकाणी व्हायरल केली तर या उभा राहिलेल्या छिपऱ्यानं केली. त्यांना आता म्हणाव या ठिकाणी तुरी पेरल्यावर मटकी उगवणार नाही. अरे या ठिकाणी माझं अध्यक्षपद गेल्यावर त्याला वाटत होतं त्यावेळेला मला जिल्हाध्यक्ष जिल्हाध्यक्षपद मिळाल म्हणून या ठिकाणी मोठी खोड करण्याचा प्रयत्न केला. अरे काय होतं त्या व्हायरल क्लिप मध्ये, परंतु श्रीकांत देशमुखांना महाराष्ट्रभर काम केल्यामुळं, माझं एक नाव मोठं असल्यामुळं थोडा गाजावाजा झाला आणि गाजावाजा करण्यामध्ये झिपर पहिल्या नंबरवर होता. परंतु त्याला मला एक या निमित्तानं सांगायचं आहे, अरे अकलूजच्या वड्याकाठची तुझी भानगड असू दे, तुझ्या शाळेमधलं तुझा एजंट असू दे, अरे तुझ्या घरातल्या माणसानं जो नेता म्हणून मिरवतो त्यांना एक वर्षभर कुठली घरात नटी आणून ठेवली होती, तुझ्या चुलत भावानं सोलापुरातलं कुठलं घर उठवलं हे सगळ्या सभामध्ये सांगायची वेळ माझ्यावर येऊ देऊ नकोस. त्याचं कोण असेल तर पिलाव त्याला जाऊन सांगा. म्हणून या ठिकाणी मला सांगायचं आहे, अरे आता तुरी पेरल्यावर मटकी उगवत नसते. या ठिकाणी आता इथून पुढे श्रीकांत देशमुखाच्या शिफ्टीवर पाय ठेवून बघा, या ठिकाणी निश्चितपणानं तुम्हाला जाग्याला उत्तरं दिली जातील आणि जाहीररित्या दिली जातील.